रनेरा पेट्रोलपंपजवळ झालेल्या अपघातात जखमी इसमाचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिहोरा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन सिहोरा हद्दीतील रनेरा पेट्रोलपंपजवळ दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान मोरेश्वर कोहडे, वय सत्तावीस वर्षे, राहणार हरदोली, हा मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस एस सत्याहत्तर अडुसष्टने ग्रामीण रुग्णालय सिहोरावरून रनेरा येथे जात असताना गावाबाहेरील पेट्रोल पंपजवळ सायकल आडवी आल्याने तोल जाऊन खाली रोडवर पडल्याने त्याच्या डोक्याला मार लागून जखमी झाला. त्याला उपचाराकरिता सुभाषचंद्र बोस दवाखाना तुमसर येथे दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला मेडिकल कॉलेज नागपूर येथे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आले. दरम्यान त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याची प्रकृती खालावल्याने दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्री दोन वाजता दरम्यान डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी येथून पोलीस स्टेशन सिहोरा येथे दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शनिवारला प्राप्त झाल्याने सहाय्यक फौजदार लिल्हारे यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सिहोरा येथे नंबरी मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मेश्राम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.